माझी चिंग बाय करा, बाय बाय बाय
बाय करा, बाय करा, बाय
bye
bye करा. हा,
बाय
असे करा, असे करा, असे करा. अगे.
बाय बाय. कशी बघते.
चला
दे दीदीला.
दादा, सामान तिकडं लाव.
हा हा, केला बंद.
चिंगी बघ कशी बघती.
हा हा, तुला लावायचं बाबा? अर्जुनला लावायचं नाही.
हं, चला.
मम्मीला लाव, दीदीला लाव. आम्ही चायो, आम्ही चायो.
जाऊ द्या सामान तिकडे आतमध्ये.
ने जा दोन्ही बी खाली.
डिंग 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 डिंग.
आता तुला अरे बाबा तुला
चला. म्हणा.
आजीला पप्पा दे. बाय हो.
पप्पा दे.
ए बाय, आजीला पप्पा दे.
तुझ्या मम्मीकडे बघते. बाय आकाला बाय बाय कर.
आयो आयो, दादाला.
बाय. अरे जाऊ काय?
धर बाय.
सामान हो की एक पिशवी राहिली. एक ही कोणाची पिशवी आहे?
Thank you.
आणि पिशव्या नीट घ्या बरं का, सांभाळून.
हा
आका पिशव्याच लक्ष ठेवा
हा, मी देईन ना त्यांना.
उतरताना.
बाय. आता चालले बाबा.
आता परत दिवाळीलाच होय.
हा, आता दिवाळीला.
या दिवाळीला.
दिवाळीत काय राहिली आता पाच सहा महिने.
तीच की दिवाळीच्या सुट्ट्या असतील की दहा पंधरा दिवस.
चला, येऊ का आता?
सगळ्या बॅगी घेतल्या ना?
हम्म.
ये की कधी मुंबईला बाळा.
वहिनी, आता ह्याच्यामुळे नाही ना जाता येत त्याच्यामुळे.
हा.
बघू आता ह्यांच्या घरातली जेव्हा वास्तू शांती.
चप्पल घाल तू, चप्पल घाल.
अरे चप्पल घाल दादा, पाय
पाय दुखतोय बाळा आईचा.
सरपणाचं कमी नाही, कशाचं कमी नाही.
दुखराजा, चप्पल घाल तू.
सरपण फुकटच असतं.
फुकट असतो ना, आणून घाला टाकीतात.
हं. मोरगावून आणले एक खेप.
होय हो.
मोरगावून ते टाकून गेला टेम्पोत.
हा, तेच टाकीतात आणून कामदार.
मम्मी बाय.
परत लवकर ये.
ओके.
मी दिवाळीला येते की येऊ?
अरे, रिझर्वेशन घेतलं का? रिझर्वेशनची तिकीट घेतली का?
हा हा.
कशाला पैसे घेतलं?
म्हणून काय होतंय मग?
अक्काने दिले पैसे माझ्या बाळाला. तर वहिनी आली.
जाऊ का वहिनी?
हा.
जा मग व्यवस्थित.
सुना.
उतरा तिथं, मी आलो.
काळजी घ्या.
हं.
काय रडताय ताई?
काय रडायचं? नको रडू.
परत या भाऊबीजेला.
राहते काय लय लय दिवस मग रडाय येत.
मग काय.
ती बघा कशी बघती रडताय म्हणून.
रडू ना तुला म्हणा. मग तर ती मोठ्यानेच रडायला लागली.
हा?
अरे पप्पी घ्या मग.
तुला जायचंय.
हा, चला.
जाऊ का? हा.
चल दादा, चल.
वेदांत दादा बसला गाडीत. ते वेदांतला तर लयच गाय असतं. सगळ्यात आघाडीवर सांगतो.
आघाडी कुठची बरं आहे
जा मग बाई.
जा का ग बाय.
तिथं पडला होता वय.
बस.
जावा दीदी.
बॅगे सगळं ठेवलं ना आतमध्ये?
दे, मी धरते तुझं.
सगळं मामा येणार परत.
दादा दे जा.
वेदांत, ए समीक्षा,
समीक्षा काय म्हणतात दादा बोल.
शाळेत जा, अभ्यास करा. हा हा, भरपूर अभ्यास करायचा.
बाय बाय. अरे बाय बाय.
बाय बाय पिले.
लावून घे.
त्याला जायचंय घालवायला.
त्याला यायचं वय आता कुठं बसन? हो, निघालो आम्ही.
सगळेजण थोडं थोडं. आता ते दादा एकच घेतलं तू. एका थैलीत टाका ना ते.
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं.
इथं एक
गेलं का हे?
मी तिथं जाते, तुला मागे
हम्म. आम्ही इकडं.
तुला मागे यायचंय.
काय माहिती कोणता गाड्या?